पार्श्वनाथ भगवंतांचं मंदिर तिथं, पार्श्वनाथ भगवंतावर हातोडा चालवलेल्या मुंबई महापालिकेचा. पार्श्वनाथ भगवान की, जगन्नाथ महावीर भगवान की, जगन्नाथ चोवीस भगवान की. मंदिर तिथं, मंदिर तिथं.
विलेपार्ले येथे घडलेल्या जैन समाजाचं जे मंदिर होतं, दिगंबर जैन समाजाचं ते मंदिर, स- जैन समाजाचं मंदिर हे तिथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मनमानीपणे प पाडलं. त्याबद्दल आक्रोश व्यक्त करण्यासाठी जैन समाजानं आज सांगलीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं ह्या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे. निश्चितपणे राज्य सरकार ह्याची दखल घेईल, नसलं तर येणाऱ्या काळात जैन समाज हा आयुष्यावर चालणारा समाज आहे. पण दुसरी बाजू जैन समाजाची दुसरी आहे की जैन समाज हा मूळचा हा क्षत्रिय समाज आहे. या जैन समाजाला अहिंसेच्या तत्वावर जगू द्यावं एवढी आपली शासनाला माझी कळकळीची विनंती आहे. ज्या जागेचं जिथं मंदिर पाडलं तिथंच मंदिर पुन्हा उभा राहील, त्यासाठी म्हणून राज्य सरकारनं त्याचा सगळं शंभर टक्के खर्च हा राज्य सरकारनं करावा. ह्याचा अर्थ असा नाही की जैन समाजाकडे आज आर्थिक परिस्थिती जैन समाजाची नाही, पण ज्या लोकांनी पाडलं हे त्या लोकांना ही शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी म्हणून शासनानं पुढाकार घेऊन तिथं मंदिर उभा करावं ही आमची जैन समाजाची म्हणून मागणी आहे.